घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
कोल्हापूरच्या एका 34 वर्षीय महिलेवर लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार केल्याचा प्रकार घडला आहे. 22 वर्षीय तरुणीला लग्नाचा आमिष दाखवून जीवे मारण्याची धमकी देत बलात्कार करण्याची घटना घडली. तिसऱ्या घटनेत विवाहित महिलेच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देत महिलेवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिला गोव्याला नेऊन तिच्यावर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. Bureau report, 7 Star News, Vita.